नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
प्रधानमंत्री जनमन कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाचा उद्देश देशामध्ये असलेल्या पंच्याहत्तर छोट्या छोटी आदिवासी जातीमध्ये आणि त्यांनी ज्या गावात आणि ज्या क्षेत्रामध्ये बसतात त्या क्षेत्राचं पर्यंत मूलभूत सौकर्य अजून सामाजिक सुरक्षता योजना आजपर्यंत पोहोचले नव्हते. तर आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आज देशभर असलेल्या एकोणचाळीस लाख ह्या पंच्याहत्तर जाती लोकाला जवळपास तेरा योजनेचे लाभ घरापर्यंत पोहोचून घ्यावा. देशभरमध्ये दोनशे वीस जिल्ह्यात आज शंभर जिल्ह्यातून ह्या कार्यक्रम यशस्वी पूर्ण संपन्न झालेली आहे. स्वतः प्रधानमंत्री शंभर कार्यक्रमाला उद्देश भाषण करून आणि जनतासोबत संवाद करून आज ह्या आदिवासी जनताला एक प्रकारचे त्यांना न्याय द्यायचं काम केलेले आहेत. तर भरपूर चोवीस हजार कोटीचं ह्या प्रकल्पाला आज सुरुवात झाली आणि सर्व ह्या आदिवासी जनताला घर मिळणे, घरापर्यंत पाणी मिळणे, बिजली मिळणे, आधार कार्ड मिळणे, रॅशन कार्ड मिळणे असे तेरा प्रकल्पाचा योजना आज चालू झालेले आहे. तर मी आज किनवटमध्ये खासदार साहेब हेमंत पाटील आणि आमदार साहेब रमेशजी भीम भीमरावजी आणि सर्व अधिकारीगण सोबत जवळपास दोन हजारच्या वर आदिवासी बंधू आणि भगिनीच्या माध्यमामध्ये खूप यशस्वी प्रमाणाने ह्या कार्यक्रम झालेले आहे. अजून आदिवासी बंधू आणि भगिनी ह्या कार्यक्रमाचं महत्त्व त्यांना कळलेले आहे. धन्यवाद.
माध्यमातून एक चांगलं काम केलेलं आहे आणि एक चांगली देणगी दिलेली आहे. या ॲपचा एक उद्देश म्हणजे ग्राफिकल आणि सर्वे करून आणि स्टॅटिस्टिकल सर्वे करून.
खात्यावर जमा केलेली सत्तर हजार रुपयाची फिक्स डिपॉझिटची रक्कम त्यांना उचलता येणार नाही आणि एकदाच्या वयाचे एकवीस वर्ष पूर्ण झाले. त्या माध्यमातून एक चांगलं काम केलेलं आहे आणि एक चांगली देणगी दिलेली आहे. या ऍपचा एक उद्देश म्हणजे ग्राफिकल आणि सर्वे करून आणि स्टॅटिस्टिकल सर्वे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.